हॅलो स्टुडंट, आपण पाहणार आहोत निबंध लेखन. यात मी तुम्हाला देणार आहे अत्यंत महत्त्वाचे असे पाच निबंध उत्तरांसहित आणि सुरुवातीला आपण त्यावर चर्चा पण करूया, परंतु अगदी एखाद्या मिनिटामध्ये. आणि नंतर तुम्ही पाहणार आहात पाच वेगवेगळे निबंध प्रकार. हे उद्याच्या परीक्षेला येण्याची शक्यता खूप जास्त आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे निबंध प्रकार जे आहेत ते अभ्यासूनच जाणार आहात. ओके, सो हे जे निबंध आहे ते तुम्ही वाचून जा, कारण हे परीक्षेला येण्याची दाट शक्यता आहे. सो स्टुडंट, पहिला निबंध प्रकार दिसतो आहे, आठ मार्कांचा हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे आणि बिलकुल त्याकडे दुर्लक्ष करू नका. निबंध लिहिणं खूप जणांना अवघड जातं, पण त्यासाठी निबंध जर वाचून गेलेला असेल तर तो लिहिताना सहज सोपा वाटतो. सो स्टुडंट, हे पाच निबंध जरूर वाचून जा उद्याच्या परीक्षेसाठी. These are very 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 important. Okay, so हे खूप महत्त्वाचे आहेत. पहिला निबंध प्रकार आणि हाच परीक्षेला जास्त वेळेस विचारला जातो आणि याच्यात मार्क्स पण जास्त पडतात. सो पहिला प्रकार आहे आत्मकथन. आत्मकथन करत असताना काय करावं लागतं, तर मी याच्यावर अगोदर डिटेलमध्ये व्हिडिओ पण बनवलेला आहे, तोही जरूर पाहू शकता, किंवा एकदा इथे एक पुन्हा एकदा रूल्स सांगते मी तुम्हाला. आत्मकथन लिहित असताना साधारणतः जी वस्तू सांगितलेली असते, पहा इथं जसे एस टी बोलते आहे तर एस टी एक वस्तू आहे. सो अशी कुठली तरी एखादी निर्जीव वस्तू सांगितलेली असते, तिच्यावर आत्मकथन करायचं असतं. साधारणतः निर्जीव वस्तू दिली जाते, सजीवही असू शकते, जसं की शेतकरी असेल, एखाद्या व्यक्तीवर असेल, कामगार असेल, सो असंही असू शकतं, पण जास्तीत जास्त करून निर्जीव वस्तू सांगितलेल्या असतात. सो निर्जीव वस्तू असो की सजीव असो, ती वस्तू ती व्यक्ती आपण स्वतः आहोत असं समजून आपल्याला लिहावं लागतं. म्हणजे मी एस टी बोलत आहे, मी तुमच्याशी संवाद साधत आहे, तुम्ही माझ्यासोबत नीट का वागत नाही आहात, तुम्ही माझं माझ्याकडे नेहमी दुर्लक्ष करता, अशा प्रकारे तुम्ही मी, मला, माझ्या अशा प्रकारे मी शब्द, मीचे सर्व शब्द येतील, अशा प्रकारे तुमचा निबंध जो आहे तो झाला पाहिजे. ओके, सो याच्यामध्ये एकतर त्या त्या वस्तूचे, व्यक्तीचे उपयोग काय आहेत, तोटे काय आहेत, हे जर विषयाला धरून लिहिता येत असेल तर उपयोग आणि तोटे त्याच्यामध्ये लिहावेत. त्या त्या व्यक्तीला किंवा वस्तूला त्यांची काही खंत असते, दुःख असतं त्यांचं काही, तर ते दुःख जरूर लिहावं. जसं की एस टीमध्ये असेल तर एस टीमध्ये बसल्याच्या नंतर आपण पाहतो की एस टीमध्ये बरेचसे लोकं त्या एस टीमधील सीटवर वगैरे ते नावं लिहितात. सो ही एस टीला वाईट वाटतं त्याचं, असं आपण त्याच्यामध्ये लिहू शकतो की एस टी म्हणते तुम्ही बसता दोन तीन तास आरामात माझ्यावर, परंतु तुम्ही खाडाखोड करून पेननं किंवा अगदी कोणत्या टोकदार वस्तूंनी माझ्यावर नावं काढता, मग ही तिची खंत आहे. सो अशा काही खंत पण तुम्ही तिथे लिहू शकता. सो बघा, आता दाखवते तुम्हाला निबंध पूर्ण. सो पहा, इथे तुम्हाला दिसत असेल आत्मकथन हा निबंध. ओके, सो तुम्ही फक्त ह्याचा अभ्यास करून जायचा आहे, नीट वाचून जा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल आल्यावर लिहायला. पुढचा निबंध पाहूया. सो मी एस टी बोलते याचा राहिलेला हा उर्वरित निबंध. अशा पद्धतीनं जर लिहिलेला असेल तर तो खूप मोठाच वाटतो नाही का, परंतु एवढा निबंध लिहिणं आवश्यक असतं कारण आठ मार्क आहेत, त्यामुळे तुमचे साधारण दोन पेजेस होतील. एवढा निबंध हा झालाच पाहिजे. दोनपेक्षा जास्त झाला तर बेस्टच, दोन अडीच पान. पण जर अडीच जरी नाही लिहिता आलं तर ॲटलिस्ट कमीत कमी दोन पानं तरी तुम्ही नक्की निबंध लिहा. ओके, सो वाचून जाऊ शकता. त्यावर सफाई कर्मचाऱ्याचं मनोगत पुढे बघूया. म्हणजे बघा, या प्रकारे तुम्हाला सफाई कर्मचाऱ्याचं मनोगत हे जसे पॉईंट दिलेले आहेत असेही पॉईंट्स तुम्हाला तुमच्या निबंधात दिलेले असू शकतात. हा एक वेगळा प्रकार. कसाही आला तरी पण आपल्याला मुख्य मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. मनोगत, आत्मकथन एकच. आता पहा, इथे दिसेल तुम्हाला मी शाळा बोलते. ओके, शाळेबद्दल आहे हा निबंध. सो मी शाळा बोलते आहे याचाच अर्थ की तुम्ही शाळेचं मनोगत लिहित आहात. सो तुम्हाला वाटेल आत्मकथन शब्दच नाही आला इथे वगैरे, तर मी शाळा बोलते याचा अर्थसुद्धा आत्मकथन आहे. सो या पद्धतीनं तुम्हाला आत्मकथन लिहिता येतं. अजून राहिलेलं आत्मकथन दाखवते आणि स्टुडंट याचे डिटेल व्हिडिओसुद्धा आहेत आणि मराठीसोबतच इंग्रजी विषयाचे सर्व व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत आणि अजूनही करत राहणार आहोत. सो दहावीच्या तुमच्या boardच्या परीक्षेसाठी जे काही सर्व ग्रामर येतं, रायटिंग स्किल येतं, यातल्या प्रत्येक बीटवर अगदी पर्सनल रिस्पॉन्सपासून लँग्वेज स्टडीपासून ते ट्रान्सलेशनपर्यंत, त्यातील प्रोव्हर्बपर्यंत सर्व व्हिडिओज आपण सेपरेट अपलोड केलेले आहेत आणि अजूनही करणार आहोत. सो तेही जरूर पाहत राहा. बघा, हा आहे उर्वरित भाग, मी शाळा बोलते. आणि त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, मोबाईलचे आत्मकथन आहे की नाही गंमत, जिच्याशिवाय आपण आजकाल राहूच शकत नाही. आई वडिलांपेक्षा सुद्धा ही मोठी होत चाललेली वस्तू आपल्यासाठी, तिचंही आत्मकथन आहे. सो सुरुवातच बघा कशी छान आणि आकर्षक केलेली आहे. हॅलो हॅलो मित्रांनो, हॅलो. सो मोबाईलवर आपण हॅलो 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 म्हणतो ना, म्हणून सुरुवातच हॅलो. सो अशी आकर्षक अशी सुरुवात त्या त्या विषयानुसार असावी. सो काही जण असं म्हणतात की मॅडम हे कसं लिहावं सांगा. सो कसं लिहावं म्हणजे थोडासा बौद्धिक क्षमतेचा भाग येतो याच्यामध्ये, थोडासा विचार करायचा आणि फार नाही काहीच समजलं तर जे येईल, जे विचार सुचतील ते लिहित चालायचे, पण लिहायचंच.
ओके, सो मोबाईलचं आत्मकथन मेन पॉईंट कळाला आहे तुम्हाला कसं लिहायचं आहे. सो तुम्हाला मग मोबाईलचा असो किंवा एस टीचा असो, आणखी कोणत्याही वस्तूचा असो, तुम्हाला जे जे वाक्य लिहिता येतील ते लिहायचेच, दणक्यात लिहून यायचं आहे. घाबरायचं नाही आहे की असं लिहिलं तर कसं होईल आणि मी लिहिते ते बरोबर लिहिते का. No, don't think about it. Okay, काहीच विचार करायचा नाही आहे. जे येईल ते सरसगट लिहित यायचं आहे. फक्त मेन थीम विसरू नका. मी, मला, माझ्या, मी बोलते आहे, मी मोबाईल आहे आणि मी कुणाला तरी बोलत आहे असंच समजून आपल्याला निबंध लिहायचा असतो. मग मार्क्स बघा, आठला आठ तुमचेच. सो पहा, मोबाईलचा आत्मकथन भरपूर मोठं दिसत असेल, परंतु थोडं जास्त लिहिणं आवश्यक आहे. तुम्ही जर हा निबंध वाचून पाहिलात तर तुमच्या लक्षात